एम एच अडतीस नाद करती का? क्वालिटी क्वांटिटी नंबर एक. यावंच लागतंय. फुल तीस रुपये किलो, तीस फक्त तीस. तुमच्या गावात तुमच्याच भावात लावले कमी भावाचा.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
मंडळींनो, स्वागत आहे सर्वांचं. आज दाखवणार आहोत उदगीरमधील दिवाळीचा बाजार कसा भरलेला आहे ते दाखवणार आहे. बघत राहा आम्ही उदगीरकर या चॅनलला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आम्ही उदगीरकर या चॅनल. धन्यवाद. तर मंडळींनो, आम्ही उदगीरकर या चॅनलच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत उदगीरमधील सर्वात मोठा बाजार, फुलांचा बाजार. उदगीर म्हणजे बाजारपेठेतील मोठं गाव आहे आणि इथे आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातून सर्व वस्तू येतात. त्यामुळे उदगीर हे बाजारपेठेसाठी फेमस आहे. आणि त्यातल्या त्यात आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन असल्यामुळे आज फुलांचा बाजार आपल्याला बघायला भेटणार आहे. आम्ही एवढं मेहनत करत असतो मंडळींनो, त्यामुळे सर्वांनी आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील हो. आज म्हणून आता सबस्क्राईब करून ठेवा आम्ही उदगीरकर या चॅनलला. तर आपण सध्याला आहोत सराफ लाईनच्या बाजाराला, म्हणजेच चौबारा येथे. चौबारा पुरातन काळातील चौबारा या ठिकाणी आपण आहोत. हे बघा, चौबारा खूप सुंदर दिसत आहे आणि आपण याला फेरी मारून जात आहोत. हे चौबाऱ्यामध्ये पोलीस स्टेशन आपल्याला बघायला भेटत आहे आणि हे खूप पुरातन काळातील प्राचीन असं चौबारा आपल्याला दिसत आहे. udgirachi shan म्हणजे चौबारा असे मानले जाते आणि उदगीरच्या हे मधोमध मध्यभागी असं चौबारा आहे. तर आपण या ठिकाणाहून थेट पोलीस स्टेशनच्या ठिकाणाला जात आहोत. म्हणजे पोलीस स्टेशन एक चौक आहे, त्या ठिकाणाला जात आहोत. तिथे आपल्याला फुलं घ्यायचे आहेत आणि फुलांचा बाजार बघायला भेटेल. खूप मोठा असा फुलांचा बाजार आणि सुंदर असा फुलांचा बाजार आपल्याला बघ आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तत्पूर्वी आपण सबस्क्राईब करा आणि बनून राहा आम्ही उदगीरकर या चॅनलवर.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडी झाले.
काय मुख लीलेवणी
सावधानी.
करता का युट्यूबला.
Happy Deepavali.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडियले.
तर मंडळींनो, मी आहे दसरा मैदान पोलीस स्टेशनच्या बाजूला जिल्हा परिषद या मैदानाच्या बाहेर. तर आज दाखवणार आहोत आपण उदगीरमधील फुलांचा बाजार. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्ही उदगीरकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सबस्क्राईब करून घ्या हो. धन्यवाद.
एम एच अडतीस नाद करती का? क्वालिटी क्वांटिटी नंबर एक. यावंच लागतंय. फुल तीस रुपये किलो, तीस फक्त तीस. तुमच्या गावात तुमच्याच भावात लावले कमी भावाचा.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
आपण माहिती आहे.
आई साहेबाला कशाला मंडळीनो, कसला मोठा बाजार आहे उदगीर मध्ये. बघा उदगीर, बाहेरच्या लोकांनी तर उदगीर बघायला पाहिजे. सुंदर खूप मोठं उदगीर मध्ये मोठा बाजार आहे. आंध्रा, कर्नाटक इथून उदगीर मध्ये माल येतो. खूप सुंदर असा बाजार आपल्याला बघायला भेटत आहे.
ट्रकनं पिल्ले आम्ही उभं ढीग मारलो, आज पैसे होऊ लागले.